पुणे, देशपांडे निवास. एक चार मजली घर जे बाहेरून दिसायला खूपच सुंदर होतं आणि त्याच्या आत एक छोटीशी बाग सुद्धा बनलेली होती, ज्यामध्ये एक झोपाळा सुद्धा ठेवलेला होता. बाकी आसपास झाडाझुडपांनी ती बाग सजवलेली होती. बागेच्या बाजूला लॉन एरिया होता. त्याच्या थोडं पुढं गॅरेज बनवलं होतं आणि बागेच्या अगदी समोरून घरात जाण्याचा दरवाजा होता. घराच्या आत हॉलमध्ये असलेल्या मंदिरात सुमित्राजी देवीच्या भक्तीत लीन होऊन आरती करत होत्या. तोपर्यंत ईशा सुद्धा तिथे आली आणि आपला पदर डोक्यावर घेत डोळे मिटून हात जोडून उभी राहिली. काही वेळ आरती केल्यानंतर सुमित्राजी मागे वळाल्या आणि त्यांनी ईशाच्या हातात आरतीचं ताट देऊन संपूर्ण घरात दाखवायला सांगितलं. तेव्हा ईशा आरतीचं ताट घेऊन संपूर्ण घरात दाखवू लागली. आरती दाखवल्यानंतर ईशाने पूजेचं ताट सुमित्राजींसमोर धरलं. तेव्हा सुमित्राजींनी आरती घेऊन तिला आरती घ्यायला सांगितली. ईशाने सुद्धा आरती घेतली आणि ताट देवासमोर ठेवून हात जोडून डोळे मिटून उभं राहून सगळं काही चांगलं व्हावं अशी प्रार्थना करू लागली. दुसरीकडे सुमित्राजी पाणवलेल्या डोळ्यांनी देवाच्या मूर्तीकडे एकटक बघत हात जोडून म्हणाल्या की, जर मी माझ्या आयुष्यात कोणतंही चांगलं कर्म केलं असेल देवा, तर बस माझी एक मनोकामना पूर्ण कर. माझ्या विजयच्या आयुष्यात पुन्हा एकदा उजाळा येऊ दे. पुन्हा एकदा त्याला हसणं बोलणं शिकवू दे. जो आनंद तू त्याच्याकडून सहा महिन्यापूर्वी हिरावून घेतला होतास तो त्याला परत मिळू दे देवा. मी तुझ्यासमोर हात जोडते, प्लीज त्याच्या आयुष्यात सुखाचे दिवस परत पाठवून दे. इतकं बोलताच त्यांनी आपले डोळे मिटून घेतले, ज्यामुळे अश्रूंच्या धारा त्यांच्या गालावरून वाहू लागल्या. हे सगळं बघून ईशाने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली की, काळजी करू नका आई, दादांच्या आयुष्यात एक दिवस सगळं ठीक होईल. फक्त देवावर विश्वास ठेवा. सुमित्राजी तिचं बोलणं ऐकून डोळे उघडतात आणि तिच्याकडे बघून होकारार्थी मान हलवतात. मग आपले डोळे पुसून ती किचनमध्ये चालायला सांगतात आणि ईशा त्यांच्यासोबत किचनमध्ये निघून जाते. दुसरीकडे देशपांडे निवासातील एका मोठ्या खोलीत विजय ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता. सावित्रीचा फोटो बघत तो म्हणतो की, यार एक गोष्ट सांग ना, आज मी हा रंग घालून जाऊ ना? नाही, ते काय आहे ना, आज माझी खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, म्हणून विचार केला की जाण्यापूर्वी तुला विचारून घ्यावं. बरं ऐक, ऑल the best तर बोल, जशी प्रत्येक वेळी म्हणतेस. यावेळी एका खूप मोठ्या केससाठी जायचं आहे. इतकं बोलून तो सावित्रीच्या फोटोजवळ जातो आणि त्याला स्पर्श करत पाणवलेल्या डोळ्यांनी बघत म्हणतो की, मला माहिती आहे तू नेहमीप्रमाणे आजही मला विश केलं असशील, पण एक सांगू का? तुझ्याशिवाय राहवत नाही यार. का गेलीस तू मला सोडून सावी? का तू आपल्या सात वर्षाच्या वचनाला विसरलीस? का तोडलंस तुझं वचन? का?
इतकं बोलताच त्याच्या डोळ्यातून एक अश्रूचा थेंब ओघळून त्याच्या गालावर येतो. तेवढ्यात परीच्या रडण्याचा आवाज त्या खोलीत गुंजतो, जो ऐकून विजय पाणावलेल्या डोळ्यांनी सावित्रीचा फोटो बघत हसून म्हणतो की अगदी तुझ्यावर गेली, मला इमोशनल सुद्धा होऊ देत नाही. माहिती नाही हिला कसं कळतं की तिचे पप्पा तिच्या मम्मीच्या आठवण काढून उदास आहेत. इतकं बोलून तो परीच्या पाळण्याकडे जातो आणि तिला कडेवर उचलून घेतो. परीला कडेवर घेऊन विजय प्रेमाने तिचं कपाळ चुमतो आणि म्हणतो की काय झालं माझ्या परीला, का रडते माझी प्रिन्सेस, भूक लागली का माझ्या प्रिन्सेसला? हम्म. परी याचं बोलणं ऐकून शांत होते आणि शांतपणे टुकटुक त्याच्याकडे बघू लागते. तेव्हा विजय हसून म्हणतो की हम्म, चला मग तुम्हाला पटकन मिल्क देऊया. इतकं बोलून विजय तिला कडेवर घेऊन खोलीच्या बाहेर पडतो आणि खाली जातो. खाली आल्यावर विजय किचनमध्ये सुमित्राजी आणि ईशाला बघून म्हणतो की गुड मॉर्निंग आई, गुड मॉर्निंग ईशा. ईशा आणि सुमित्राजी त्याला गुड मॉर्निंग विश करतात. तेव्हा विजय पटकन गॅसवर पातेलं ठेवतो आणि फ्रीजमधून दूध काढून पातेल्यात ओतून गरम करू लागतो. हे बघून ईशा म्हणते की दादा तुम्ही बाहेर जा, मी हे करते. विजय सहजतेने शांत स्वरात म्हणतो की it's okay Isha, तुला नाश्ता तयार केल्यानंतर अर्णवला सुद्धा सांभाळावं लागेल ना, सो तू राहू दे. ईशा काही न बोलता सुमित्राकडे बघते. तेव्हा त्या डोळ्यांनीच आश्वासन देतात, ज्यामुळे ईशा पुन्हा आपल्या कामात मग्न होते. सुमित्राजी हसून परीला जवळ घेत म्हणतात की आज तर माझी परी किती लवकर उठली, काय झालं आज परीची झोप लवकर उडाली? हम्म. इतकं बोलत त्या तिचं नाक हलकेच ओढतात, ज्यामुळे परी खिदळून हसते. तिला हसताना बघून विजयच्या चेहऱ्यावर सुद्धा एक गोड हसू येतं, जे बघून सुमित्राजी आणि ईशा सुद्धा हसतात. दूध गरम केल्यानंतर विजय दूध बाटलीत घेतो आणि आधी स्वतःच्या हातावर घेऊन चेक करतो. मग थोडं थंड झाल्यानंतर परीच्या तोंडात बाटली लावतो, ज्यामुळे परी पटकन बाटली आपल्या हाताने पकडण्याचा प्रयत्न करत ओढू लागते. हे बघून सुमित्राजी म्हणतात की वाटतं हिला खूप भूक लागली होती. विजय प्रेमाने परीकडे बघत म्हणतो की हो आई, हिला खूप भूक लागली होती. मग त्यांच्याकडे बघून म्हणतो की आई तुम्ही नाश्ता लवकर तयार कराल का, कारण आज मला ऑफिसला लवकर जायचं आहे. सुमित्राजी होकारार्थी मान हलवतात. तेव्हा विजय परीला घेऊन हॉलमध्ये जातो आणि सोफ्यावर बसून वर्तमानपत्र वाचू लागतो. तो गेल्यावर सुमित्राजी एक दीर्घ श्वास घेऊन काम करू लागतात. काही वेळाने सर्वजण डायनिंग एरियामध्ये एकत्र येतात. मल्हारसुद्धा अर्णवला कडेवर घेऊन आपल्या जागेवर बसला होता. त्याच्या शेजारी ईशा बसली होती, जी अर्णवला आपल्या हाताने नाश्ता भरवत होती. तिथेच सदानंदजी हेड चेअरवर बसून आपला नाश्ता करत होते आणि त्यांच्या बाजूला सुमित्राजी बसल्या होत्या आणि विजय सुमित्राजींच्या शेजारी बसून नाश्ता करत होता. त्याच्याजवळच परीचा पाळणा ठेवला होता, ज्यावर त्याची सतत नजर होती. तिथेच परीसुद्धा त्याच्याकडे बघून हसत होती, ज्यावर विजय सुद्धा हसत आपला नाश्ता करत होता. तेवढ्यात सुमित्राजी सदानंदजीला काहीतरी इशारा करतात, ज्यामुळे सदानंदजी एक दीर्घ श्वास घेऊन म्हणतात की विजय, मला तुझ्याशी काही गरजेचं बोलायचं आहे. विजय त्यांच्याकडे बघून नम्रतेने विचारतो की जी बाबा. सदानंदजी त्यांच्याकडे बघून म्हणतात की मी तुझ्यासाठी एक मुलगी बघितली आहे. सुप्रिया आत्याने सांगितली आहे. खूप चांगली मुलगी आहे. परीचा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करेन. एक वेळ जर तू. विजय रागात उभा राहतो आणि स्वतःला शांत करून एक दीर्घ श्वास सोडत म्हणतो की मला लग्न करायचं नाहीये बाबा. मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं आहे. I hope यानंतर तुम्ही माझ्यासाठी कोणतंही स्थळ आणणार नाही. इतकं बोलून तो वाकून परीचं कपाळ चुमतो आणि तिच्याकडे एक नजर टाकून रागाने आपल्या खोलीत निघून जातो. तिथे सदानंदजी आणि बाकी सगळे त्यांना जाताना बघतात. मग एक दीर्घ श्वास सोडून सुमित्राजींकडे बघू लागतात, ज्या पाणावलेल्या डोळ्यांनी विजयला जाताना बघत होत्या. तर चला, खूप वाचली गोष्ट, आता जर जाणून घेऊया आपल्या गोष्टींच्या पात्रांबद्दल. तर सर्वात आधी सुरुवात करूया देशपांडे फॅमिलीपासून. सदानंद देशपांडे एक निष्ठावान व्यक्ती, जे सुरुवातीपासूनच आपल्या मुलाच्या बाबतीत खूप कडक राहिले आहेत, कारण त्यांना आपल्या मुलांनी आयुष्यात काहीतरी करून दाखवावं असं वाटायचं. असं नव्हतं की ते आपल्या मुलांवर प्रेम करत नव्हते, खूप प्रेम करतात, पण त्यांच्या भलाईसाठीच त्यांनी आपला कडक स्वभाव आतापर्यंत मुलांना दाखवला. आजपर्यंत विजय आणि मल्हार यांच्या कोमल स्वभावापासून वंचित राहिलेले आहेत. असो, हे एक retired I A S officer आहेत आणि त्यांना नियम पाळायला खूप आवडतं, म्हणून त्यांच्या घरात सुद्धा सगळे नियमाचं पालन करतात. सध्या ते आपली पत्नी सुमित्रा देशपांडे यांच्यावर खूप प्रेम करतात, ज्यांच्यासमोर त्यांचं एक वेगळंच रूप असतं, ज्याबद्दल तुम्हाला गोष्टीत कळेलच. सुमित्रा देशपांडे सदानंद देशपांडे यांची पत्नी आणि घरच्या चीफ मिनिस्टर समजा. घरच्या सर्व जबाबदाऱ्या त्यांच्या हातात आहेत. त्यांचा स्वभाव खूप मऊ आणि कोमल आहे. त्या आपल्या कुटुंबावर आणि मुलांवर खूप प्रेम करतात. त्यांना नेहमी आपली मुलं आनंदी बघायची असतात, म्हणून त्यांना वाटतं की विजयने सावित्रीच्या आठवणीत बाहेर येऊन एक आनंदी आयुष्य जगावं आणि पुन्हा लग्न करावं. विजय देशपांडे आपल्या कथेचा नायक हा अठ्ठावीस वर्षाचा असून एक इन्कम टॅक्स ऑफिसर आहे. तो आपली स्वर्गीय पत्नी आणि आपली मुलगी परीवर खूप प्रेम करतो. सावित्री, जिला तो प्रेमाने सावी म्हणायचा, ती त्याच्या जगण्याचं एकमेव कारण बनली होती. पण तिच्या जाण्यानंतर त्याने स्वतःला बदलून घेतलं. नेहमी मस्ती करणारा आणि हसणारा बोलणारा विजय सावित्रीच्या जगण्याने जणू कुठे हरवून गेला. त्याने स्वतःला कडक बनवून घेतलं आहे. त्याला आता कुणाशीही काहीही घेणं देणं नाही. आता आयुष्य जगायचं फक्त एकच कारण आहे आणि ते आहे त्याची सहा महिन्याची मुलगी परी देशपांडे, जिच्यावर तो जीवापाड प्रेम करतो. त्याला कधीही दुसरं लग्न करायचं नाहीये. बाकी आपण त्याच्याबद्दल गोष्टीत जाणून घेऊच. मल्हार देशपांडे विजयचा लहाना भाऊ. त्याचं वय सत्तावीस वर्ष असून तो आपल्या कुटुंबावर खूप प्रेम करतो, विशेषतः आपली पत्नी ईशा देशपांडेवर हिच्यावर.
ईशा आणि त्याचं लव्ह मॅरेज झालं होतं. दोघांनी कॉलेजमध्ये एकमेकांना पसंत केलं होतं आणि त्यानंतर दोघांनी जेव्हा घरी बात केली तेव्हा कोणालाही प्रॉब्लेम नव्हता. पण मल्हारने स्वतःच्या पायावर उभं राहिल्यानंतरच ईशाशी लग्न केलं. मल्हारचं स्वप्न लहानपणापासून डी एस पी बनायचं होतं, ज्यामध्ये त्याच्या वडिलांनी त्याला खूप प्रोत्साहन दिलं. जरी तो आपल्या वडिलांना खूप घाबरत असला तरी प्रेमसुद्धा खूपच करतो आणि त्यांचा आदरसुद्धा खूप करतो. हा स्वभावाने खूप मस्तीखोर आणि खोडकर आहे, कारण तो सर्वात लहान असल्यामुळे त्याला खूप लाडात वाढवलं गेलं आहे, त्यामुळे तो असा आहे. तो आपल्या मुलांसोबत अर्णव आणि आपल्या छोट्याशा कुटुंबासोबत खूप आनंदी आहे, पण आपल्या भावाला सुद्धा आनंदी बघू इच्छितो. ईशा देशपांडे ही आता पंचवीस वर्षाची असून मल्हार देशपांडेची पत्नी आहे. कॉलेजमध्ये मल्हार तिचा सिनियर होता. मल्हारशी लग्न केल्यानंतर तिने आपल्या करिअरबद्दल जास्त विचार केला नाही, कारण तिला आपला सर्व वेळ कुटुंब आणि घराला द्यायचा होता. ती आपल्या एक वर्षाच्या मुलावर अर्णववर आणि पूर्ण कुटुंबावर खूप प्रेम करते. तिचा स्वभावामुळे सगळे तिला खूप पसंत करतात. अगदी विजयसुद्धा. घरात आता जर सुमित्रांशिवाय कोणाशीही बोलत असेल तर ती ईशाच आहे. अर्णव देशपांडे, मल्हार देशपांडे आणि ईशा देशपांडे यांचा एक वर्षाचा मुलगा, जो खूपच गोड आणि गोलूमोलू आहे. हा नेहमी सगळ्यांना आपल्या बोटांवर नाचवत असतो. अगदी आपल्या बाबांवर गेला आहे स्वभावात, पण दिसायला मात्र आपल्या मम्मीची कॉपी आहे. परी आणि त्याची बॉन्डिंग काही वेगळीच आहे. दोघे नेहमी एकमेकांसोबत खेळत असतात. घरात सर्वात जास्त लाड जर कोणाचे होत असतील तर ते त्याचे मोठे पप्पा विजय देशपांडे यांच्याकडून. विजयने आजपर्यंत कधीही अर्णव आणि परीमध्ये फरक केला नाही. प्रत्येक वेळा तर असंही झालं की जेव्हा मल्हार जबरदस्ती ईशाला बाहेर घेऊन जातो वेळी घालवण्यासाठी, जेव्हा विजय अर्णवला सांभाळतो. जास्त वेळ अर्णव विजयसोबतच घालवतो, ज्यामुळे विजयला सुद्धा खूप चांगलं वाटतं. काय विजय लग्नासाठी हो म्हणेल? कोण आहे ती जिला सदानंदजीने विजयसाठी निवडलं आहे? जाणून घेण्यासाठी लवकरच येत आहे भाग तिसरा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाकी पात्रांबद्दल आपण पुढच्या भागात जाणून घेऊया, जेव्हा आपल्या कथेच्या नायिकेची ओळख होईल. तोपर्यंत हा भाग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.